हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंना व्हिडिओ आहे संडेचा, तर संडेचा व्हिडिओ आहे आणि आपल्या तुम्हाला एक मला गुड न्यूज द्यायची होती. गुड न्यूज अशी की आपल्याला ट्रायपॉड भेटलेला आहे. भेटला म्हणजे जो ट्रायपॉड मी त्या दिवशी गेल्या शुक्रवारी आणला होता तोच ट्रायपॉड फायनली आपण आणलेला आहे परत एकदा. कारण त्यांनी सांगितलेलं की तुम्हाला मी 2-3 वेळेस त्याच्या दुकानात गेल्यामुळं त्यांना सांगितलेलं की तुम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी दुसरी ती हे येतं स्प्रिंग येते एक लावायची, म्हणजे काय नटबोर्ड येतं एक लावायचं, तो तुम्हाला लावून देऊ, मग तुम्ही फक्त 50 रुपये द्या एक्स्ट्रा त्याचे. ते लावल्यावर तर तुमचा फोन ॲडजस्ट होईल, म्हणजे मागं पुढं करता येईल तुम्हाला फोन. म्हणजे ठीक आहे. आज गेले होते मी, शॉपिंग करायची होती, घाटकोपरला गेले होते. दीदी आणि मी घाटकोपरला गेले होते. तिकडून आले येता वेळेस मग ट्रायपॉड पण घेऊन आले. जाता वेळेसच त्याला सांगून ठेवलेलं की मी घ्यायला येते, तर तो बोलला ठीक आहे. येता वेळेस मग घेऊन आले आणि पूजा वगैरे केली ट्रायपॉडची, हळदी कुंकू वगैरे लावलं, पूजा वगैरे केली आणि ट्रायपॉडला मग शेवटी फोन लावून आपला आज हा ट्रायपॉडचा पहिला ब्लॉग शूट झालेला आहे खूप दिवसांनी. पूर्ण म्हणजे तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बघायला भेटेल आजपासून. आणि फायनली ट्रायपॉड आलेला आहे, तर ठीक आहे आता, म्हणजे एवढं काही टेन्शन नाही आता की रेसिपीज वगैरे काढायचं. तर इथं मी खूप थकले होते आणि हे टायमिंग आहे 9:30च्या नंतरचं, म्हणजे 9:30ला किचनमध्ये आले आणि स्वयंपाक करूपर्यंत मला 10, 10:15 झाले. बरं, अर्ध्या तासात तर मी स्वयंपाक केला आज. अर्धा जास्तीत जास्त अर्ध्या तासाच्या 5-10 मिनटं झाले असेल, पण अर्ध्या तासामध्ये मी आज पूर्ण स्वयंपाक केला होता. तर अर्ध्या तासामध्ये काय स्वयंपाक केला, कसा स्वयंपाक केला आणि का अर्ध्या तासात केला, का उशीर झाला ते पण तुम्हाला सांगते. हो, आत्ताच सांगितलं, घाटकोपरला गेले होते. मग तिथून आल्याच्यानंतर खूप थकल्यावानी झालं आणि थकल्यावानी तर झालं, पण दुसरं जो आपलं चॅनल आहे तिथेही व्हिडिओ मला बनवायचा होता, तर तिथेही व्हिडिओ थोडासा बनवला. आणि तिथं काय एका जागी बसूनच म्हणजे बनवायचा होता, काय एवढं काय ब्लॉगिंग वगैरे शूट नाही करायचा होता, तर तिकडे बसूनच व्हिडिओ बनवला. थोडंसं काहीतरी सांगितलं, म्हणजे तिथं तुम्हाला म्हणजे तिथं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, त्या व्हिडिओत मी दाखवलं आहे की मी कुठं गेले होते किंवा काय शॉपिंग केली, काय आणलं काय नाही, तर ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी काही दाखवलं नाही किंवा काही सांगितलं नाही एवढं, फक्त घाटकोपरला गेले होते एवढंच सांगितलं. आणि लास्टला तुम्हाला मी एक ड्रेससुद्धा दाखवलेला आहे, तो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेल, तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघा. आणि हे बघू शकता इथं मी ना मेनू सांगते इथं तुम्हाला मी.
तर जाऊन आल्याच्या नंतर ना घाटकोपरला मग तो एवढं थकून आले. 8:30, आम्हाला असं वाटतं ना 7 वाजता आलो आम्ही, 6:30 7 वाजता टायमिंग बघितला नाही. आणि नंतर मी तिथून आला, फ्रेश वगैरे झाले, दीदीने चाय वगैरे बनवून दिला, चाय वगैरे पिले आणि मग तो व्हिडिओ शूट केला, जो मला व्हिडिओ दुसऱ्या चॅनलसाठी काढायचा होता तो व्हिडिओ शूट केला. आणि नंतर मग तो व्हिडिओ शूट केल्याच्या नंतरच मी लक्ष दिलं की किती वाजले, तर दीदीला विचारलं, ती म्हणजे 8:30 वाजले. तर मग तिथून पुढं थोडंसं मी आराम केला, पण माझे खूप म्हणजे खूप पाय वगैरे दुखायला लागले, डोकं वगैरे दुखायला लागलं. थंड पाणी वगैरे ना पिले होते ना बाहेर, ज्यूस वगैरे थंड पाणी, त्याच्यामुळे डोक्याला खूप त्रास व्हायला लागला, जास्त डोकं दुखायला लागलं माझं. काय AC fast कर, तर डोकं वगैरे ना खूप दुखायला लागलं माझं. तर मला काही सुचतच नव्हतं. तरी दीदीने चाय बनवून दिला, तर थोडंसं रिलॅक्स वाटलं, छान वाटलं. पण तरी मी थोडा आराम केला आणि मग उठूशीच वाटत नव्हतं, किचनमध्ये येऊन स्वयंपाक करूशीच वाटत नव्हतं मला, म्हणून.
आणि मग नंतर उठून म्हणले चला आता स्वयंपाक करावा, कारण आहे ना ब्लॉगिंग पण करायची होती. मग इथूनच स्वयंपाक करता करता व्हिडिओ शूट केला आणि आपला नवीन ट्रायपॉड लावला होता. आता नवीन ट्रायपॉडलाच आज आपला नवीन ट्रायपॉडने आपला पहिला ब्लॉग शूट होत आहे. आणि इथे बघू शकता पीठ वगैरे मळून झालेलं आहे, इकडे भात झाला, भुर्जी झाली, तर कालवण टाकलेलं आहे. तर आता ना भांडे घासून घेते, पहिले पहिले ना भांडे घासून घेत आहे. तर आवाज थोडासा ताईंनी तुम्हाला हे खरखर येत असेल, कारण सकाळचं मी अर्धा एडिटिंग अर्धा वाईस वगैरे ना रात्री दिलेला आहे आणि मग अर्धा आत्ता मी सकाळी देत आहे पुढचा, कारण उशीर झाला होता. मग भांडे वगैरे घासून घेत आहे, एखादं थोडेच भांडे होते म्हणजे घासून घेते का मग स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यावरती दीदी घासन बाकीचे भांडे, तिला पण जास्त लोड नको ना, कारण कशी तर हॉस्टेलवर असते तर कशी कामाची सवय तुटली किंवा एवढं आता काय काम करत नाही, फक्त अभ्यास वगैरेच असतो. तर त्याच्यामुळं ना एवढे भांडे, कारण सकाळी पण भांडे घासते, संध्याकाळी घासते मग. आणि आता मी बाहेर पण गेलो होतो, त्याच्यामुळं मग ती पण थकली, तर ती संध्याकाळी मग घासन भांडे जेवल्यावरती. मग मी काय केलं, एवढे जे भांडे होते ते घासून टाकले, दुपारचे जेवणाचे होते, चायचे होते आणि आता स्वयंपाक केलेले थोडेसे भांडे निघले होते, तर तेवढे घासून टाकले. तरी टोपं वगैरे ठेवले, म्हणजे टोपं वगैरे ती संध्याकाळी जे भांड्यामध्ये घासून टाकन. जे छोटे मोठे भांडे होते जे लागत होते ते घासून घेतले. जास्त लोड तिला पण नको, असं नको वाटायला की मम्मी जास्त काम देते, त्याच्यामुळे ना मी जास्त काम पण देत नाही. जे मला जमन, जेवढं जमन तेवढं मी करते. आणि जे मग असं वाटेल की आता दीदीने करावं ते ती ती स्वतःहून करते किंवा मी देते, मला द्यायची पण गरज लागत नाही, ते स्वतःहून करते ती जे काय कामं आहेत ते. पण एवढंच की आता सवय एकदा लागली का मग ती गेली का थोडंसं मग ते कामं करायला जड जातं, कंटाळा येतो.
कामं करायला. मग एवढं तरी पण काय नाही, आपल्याला एकदा सवय झाली का थोडंसं आराम करूशी वाटतं. एकदा सवय झाली का काही वाटत नाही. आणि इथं भांडे वगैरे पण घासून झालेले आहे. इथं हँडवॉश इथला ना संपला होता, तर मी बाथरूममधला हँडवॉश घेतला, हात धुवून घेतले. आणि म्हणजे चपात्या करायला, आणि चपात्या थोड्या करायच्या होत्या, कारण मुलांना भात आणि कालवण आवडतं बटाट्याचं. त्याच्यामुळं आर्य आर्य खाणार नव्हता भुर्जी चपाती आणि यश पण खाणार नव्हता. मग चपात्या तरी मी दोघांसाठी केल्याच होत्या.
मोटर नको लावली, थांब.
दोघांसाठी केल्याच होत्या चपात्या मी एक्स्ट्रा, पण तरी पण त्यांनी नाही खाल्ल्या. म्हणजे ठीक आहे, आर्यने खाल्ली पण यशने नाही खाल्ला. म्हणजे ठीक आहे, मुलांचं असंच चालू असते, त्यांची आवड निवड, हे आवडत नाही ते आवडत नाही. तर एवढं उशिरा काय करणार ना, जे जमलं ते केलं. आणि वार होता म्हणून बैऱ्याची भुर्जी केली, नाही तर मग काहीतरी बटाटा वगैरेची भाजीच करावी लागली असती. आणि ते चपात्याचे गोळे वगैरे करून घेतलेत. म्हणजे चपात्या करून घ्यावा, कारण की ना 10 वाजून गेले होते. 10 सव्वा 10ला, 10 वाजलेच होते. 10ला मी इथे दीदीला विचारलं चपात्या करता वेळेस किती वाजले, तर ती म्हणली 10ला 10 का 5 मिनटं कमी आहे. तर म्हणलं ठीक आहे, चपात्या का 6-7 चपात्या होत्या, 10 मिनटामध्ये चपात्या होऊन जाईल. म्हणजे 10 सव्वा 10 वाजेपर्यंत माझा पूर्णपणे स्वयंपाक झाला होता. लगेच जेवायला पण बसलो, कारण की ना खूप वेळ होतो मग. आणि बाहेर जाऊन आलो ना, कसं सहसा बाहेर जात नाही कुठं, आणि असं कधीतरी बाहेर गेलो ना तर खूप मग त्रास होतो, पाय वगैरे दुखतात. आणि रोज गेलो ना बघा, आपण रोज कुठं पण जातो तर काय वाटत नाही, पण कधीतरी घरात बसतो आपण नेहमी, घरातले कामं वेगळे असतात आणि बाहेर जेव्हा जाऊन येतो ना बाहेरचा प्रवास, त्यावेळेस आपण थकतो खूप. मी तर खूप थकते, प्रवास अजिबात जमत नाही. बाहेर जाणं म्हणलं का नकोशी वाटतं मला, तो प्रवासच नकोशी वाटतं, कारण की एकदा सवय झाली त्याच्यामुळे वाटत नकोशी वाटतं. पण ज्या महिला प्रवास करतात, कामाला जातात रोज आणि घरी येऊन पण करतात, खरंच त्यांना पण सल्यूट आहे. म्हणजे एक स्त्री करायला गेलं तर भरपूर काही करू शकते, हे मला पण माहिती आहे, हे अनुभव आहे मला पण. तर एक स्त्री जर करायला लागली तर भरपूर काही करू शकते. बाहेर जाऊन कामं करून परत घरात येऊन कामं तिला करावंच लागतात. तिला कोण आराम देणार नाही किंवा तिला कोण बोलणारच नाही की बाबा हे तू बाहेरची कामं करून आली किंवा तू कामाला जाऊन आली, जॉबला जाऊन आली, तू घरामध्ये हे करू नको. कोणच नाही तिला बोलणार आणि कोण बोलणार. हे तिचे कामं ते तिला करावंच लागणार, घरातले स्वयंपाक म्हणा, कपडे, भांडे हे सर्व. तर ठीक आहे, आजचा आपला चपात्या वगैरे पण झाल्या, बघू शकता. स्वयंपाक झाला, बोलूपर्यंत स्वयंपाक पण झालेला आहे. आणि ताईनं पाऊस कधी पडतोय माहीत नाही, खूप गरम व्हायला लागलं. एवढं गरम होतं आहे ना की बस रे बस. दुपारचं पण संध्याकाळचं पण भरपूर असं गरम होतं आहे.
तर इथं किचन वगैरे पुसून घेते आणि फक्त मी ना पोलपट आणि ताट वगैरे घासून घेतली, म्हणजे दीदीला जास्त भांडे वगैरे नको, ती पण कंटाळायला नको की बाबा एवढे भांडे घासायचे म्हणून. थोडं थोडं तिला पण दिलं तर तिला पण छान वाटेल, मला असं वाटतं. तर मी परत एकदा चपात्या केलेलं ताट, पोलपट लाटणं सगळं घासून धुवून ठेवून दिलं, म्हणजे ती पण असं बघन तर मला असं वाटतं ना समोरच्या चेहऱ्यावरती कसं हसू येईल, तर तिला असं छान वाटतं मम्मीने सगळे भांडे घासले. तर मी तसंच केलं. मग संध्याकाळी परत जेवल्यावरती भांडे तिला घासायचे होते सर्व, परत पडणारच होतं. आणि ते इथं बघू शकता तर भांडे वगैरे पण झाले. आणि आता मला आता जेवायचं आहे, आता जेवणार आहे सर्वजण, कारण खूप उशीर झाला होता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ताईंनो? साधा सिंपल असा, नेहमी आपला साधाच असतो, काय एवढं हे नसतं, पण तरी पण कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि हे बघू शकता आता मी ना बाहेर नेऊन ठेवते, केसाला लावायचं सिरम बनवून ठेवलेलं आहे, पण नंतर विसरून जाईन मी म्हणून बाहेर नेऊनच ठेवलेलं आहे. जेवल्याच्या नंतर लावून घेणार आहे, म्हणजे केस सुकून जातील. आणि हे लावल्याने ना म्हणजे असं केस खूप दाट असे वाटतात, छान वाटतात केस. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, घनदाट असे केस वाटतात आणि गळतही नाही, कमी गळतात. आणि हा ड्रेस बघू शकताय, मी बाहेर गेले होते घाटकोपरला, तर एक ड्रेस घेतला. मला दुसरं काय घ्यायचं होतं पण जे घ्यायचं होतं ते भेटलंच नाही, तर मी एक ड्रेसच घेऊन आले. म्हणलं ठीक आहे तर ते तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ ना दुसऱ्या चॅनलवरती बघा, काय काम होतं, कशाला गेले होते. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.